वाशी एपीएमसी नंतर पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणातील चारही जिल्ह्यांमध्ये पहिलं मार्केट यार्ड उभारण्यासाठीची आवश्यक कार्यवाही करण्याची किमया आमदार नितेश राणे यांनी करून दाखवली आहे. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी कायमच सिंधुदुर्गवासियांचे दरडोई उत्पन्न वाढीसाठी, सिंधुदुर्ग जिल्हा विकासासाठी आपले योगदान दिले आहे. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत आमदार नितेश राणे यांनीही सिंधुदुर्गातील स्थानिक आंबा, काजू उत्पादक शेतकरी, मच्छी व्यावसायिक, चिकन, मटन, अंडी, भाजीपाला आदी कृषीमाल उत्पादक शेतकरी तसेच लाकूड व्यापाऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सिंधुदुर्ग मार्केट यार्डचा ध्यास घेतला. नांदगाव रेल्वे स्टेशनला लगत नव्हे तर अगदी खेटून असलेल्या पाच हेक्टर जागेवर सिंधुदुर्ग मार्केट यार्ड उभारले जाणार आहे. मार्केट यार्डची घोषणा केल्यानंतर अवघ्या वर्षभराच्या आतमध्येच आमदार नितेश राणे यांनी हे स्वप्नात असलेले मार्केट यार्ड अस्तित्वात येण्यासाठी मोठे पाऊल उचलत सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून अद्ययावत मार्केट यार्ड उभारणीसाठी लागणारी पाच हेक्टर जागा खरेदी सुद्धा केली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने या जमीन खरेदीसाठी वित्त पुरवठा केलेला आहे. मुळातच मार्केट यार्ड या संकल्पनेचे आव्हान पेलणे सोपं नाही. आवश्यक परवानग्या घेणे, जागा शोधणे, जागा खरेदीसाठी राज्य शासनाकडून निधी उपलब्ध करणे, इमारत बांधणीसाठी निधी, अंतर्गत रस्ते, सोयी सुविधा आदी बाबी विचारात घेतल्या तर मार्केट यार्ड या संकल्पनेची व्याप्ती लक्षात येईल. आणि एकदा का मार्केट यार्ड या संकल्पनेची व्याप्ती किती मोठी आहे हे समजले की मग समजते आमदार नितेश राणे सिंधुदुर्ग मार्केट यार्डच्या माध्यमातून नेमकी केवढी मोठी उपलब्धी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी निर्माण करत आहेत. मार्केट यार्ड उभारणार ही राजकीय घोषणा करणे अगदी सोपे आहे, पण ते प्रत्यक्षात आणणे महाकठीण काम. आमदार नितेश राणे यांनी हे शिवधनुष्य पेलवण्याचे मनात आणले आणि प्रचंड राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर अत्यावश्यक असलेली जमीन संपादित केली आहे, हे अत्यंत उल्लेखनीय आहे. नांदगाव रेल्वे स्टेशन नजीक हे सिंधुदुर्ग मार्केट यार्ड नेमके असणार कुठे? ही जागा डोंगराळ आहे की सपाट? त्या जागेला अप्रोच रस्ता आहे की नाही? रेल्वे स्टेशन पासून या जागेवर पोहोचण्यासाठी नेमका किती वेळ लागतो? रेल्वेची मालवाहू सेवा असलेली रोरो सर्व्हिस या जागेवर कशी मिळणार आदी प्रश्न पडणे साहजिकच होते. म्हणूनच आपला सिंधुदुर्ग न्यूजची टीम पोहोचली थेट सिंधुदुर्ग मार्केट यार्डच्या जागेवर. तर मग चला पाहूयात सिंधुदुर्ग मार्केट यार्ड नेमकं कुठे वसवलं जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासातील आनंदाचा क्षण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होणारं मार्केट यार्ड. आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आणि त्यांनी घेतलेल्या ध्यासातून हे market yard Nandgaon railway station लगतच साकार होत आहे. आपल्यासोबत आता आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय तुळशीदास रावराणे साहेब आणि आपण त्यांच्यासोबतच चाललो आहे नांदगाव रेल्वे स्टेशनकडे, जिथं रेल्वे स्टेशनची रोरो सर्व्हिस थांबते आणि तिथून पाहणी करून आपण पाहणार आहोत की मार्केट यार्ड नेमकं कुठल्या जागेमध्ये वसवलं जाणार आहे. चला पाहूया.
तर प्रेक्षक हो, आता आपण आहोत नांदगाव रेल्वे स्टेशनवरती. ही रेल्वे स्टेशनची पूर्वेकडची बाजू आहे जिथं नांदगावचं मार्केट यार्ड जे आहे वसवलं जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मार्केट यार्ड हे नांदगाव रेल्वे स्टेशन आपण पाहतोय. हे ट्रॅक जे आहेत इथं रोरो सर्व्हिस थांबते आणि आपणास तिथं समोर दिसतोय तो नांदगाव रोड, हा तिथं बोर्ड दिसतोय. आणि ह्याच रेल्वे स्टेशनच्या बरोबर आपण बघतोय की डाव्या हाताला इथं आपण पश्चिमेकडनं बघितलं, पश्चिमेकडनं आपणास एंट्री आहे. एंट्री पॉईंट जो आहे तो नांदगाव रेल्वे स्टेशनचा आहे. आणि पूर्वेकडची ही जी बाजू आहे ह्या पूर्वेकडच्या बाजूवरतीच पूर्णतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नांदगाव मार्केट यार्ड जे आहे ते वसवलं जाणार आहे. हे मार्केट यार्ड पूर्णतः आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून वसवलं जाते, हे विशेष आहे. पाहूयात आणखीन आपण जवळून पाहणी करूयात. मुद्दाम प्रेक्षक हो, आम्ही आपण तुम्हाला दाखवतोय की आता आपण जे आहोत ते नांदगाव रेल्वे स्टेशनवरती आहोत. आपण बघतोय हा रोरोचा ट्रॅक आहे जिथं रोरो सर्व्हिस जाते तिथं, आणि पलीकडे जे आहेत ते आपल्या ट्रान्सपोर्टेशन रेल्वेच्या ज्या असतील त्या होतात, पॅसेंजर ट्रेन्स ज्या असतात त्या तिकडून जातात आणि रोरो सर्व्हिस जी काय असेल ते इथून जात असते. आणि याच बघितलं आपण तर ह्याच बाजूनं बघितलं आपण तर पश्चिमेच्या बाजूनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मार्केट यार्ड जे आहे सप केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण कोकणातील पहिलं मार्केट यार्ड हे इथंच नांदगाव रेल्वे स्टेशनच्या लगत वसवलं जाणार आहे. आणि अवघ्या काही महिन्यांमध्येच हे मार्केट यार्ड शेतकऱ्यांच्या सेवेत सुद्धा दाखल होणार आहेत. आणि आपल्यासोबत आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सिंधुदुर्ग सभापती तुळशीदास रावराणे साहेब. सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुळशीदास रावराणे यांनीही या मार्केट यार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आर्थिक उन्नतीबद्दल माहिती दिली. संपूर्ण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलं मार्केट यार्ड जिथं वसवलं जाणार आहे त्याच ठिकाणी आपण आता आहोत. आपण पाहू शकतोय की हा सगळा परिसर जो आहे तो सगळा परिसर जो आहे तो एक क्षेत्रीय असा परिसर आहे. जवळपास पाच हेक्टर जागेमध्ये इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मार्केट यार्ड जे आहे ते वसवलं जाते. आपल्यासोबत आता आहेत सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय तुळशीदासजी रावराणे साहेब. रावराणे साहेब, खूप खूप अभिनंदन तुमचं की तुमच्या कारकिर्दीमध्ये खरं म्हणजे हे मार्केट यार्ड जे आहे त्याचा शुभारंभ इथं होणार आहे. कोनशिला समारंभ जो आहे तो लवकरच होईल. आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतील हे मार्केट यार्ड प्रत्यक्षात वसवलं जातंय, काय सांगाल यावेळी?
खऱ्या अर्थाने बाजार समिती ही एक शेतकऱ्यांच्या हितासाठी असून बाजार समितीच्या माध्यमातून उत्पादित होणारा माल हा शेतकऱ्यांपर्यंत शेतका शेतकऱ्यांचा माल बाजार समितीच्या मार्केट यार्डपर्यंत पोचावा आणि तो त्याच्या त्यामध्ये खरेदी विक्री व्यवहार व्हा होऊन त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे त्याचा लाभ व्हावा यासाठी माननीय या विभागाचे आमदार माननीय नितेश राणेसाहेब यांनी प्रामुख्याने अतिशय अगदी तळमळे तळमळीने आणि हा प्रश्न मी पहिल्यांदाच मी ज्यावेळी सभापती झालो त्यावेळी साहेबांना सांगितलं की साहेब आता च प चोवीस वर्ष तेवीस वर्ष झाली आहेत आणि आपण इथे कुठल्याही परिस्थितीत आपण मार्केट यार्ड होणं गरजेचं आहे. आणि साहेबांनी एवढं मनावर घेतलं आणि याच्यापूर्वीसुद्धा राणे साहेबांनी माननीय खा माजी मंत्री आणि या जिल्ह्याचे नेते नारायण राणे साहेब यांनी ह्याविषयी मला पूर्वीच का याची सूचना केली होती की नांदगाव परिसरात आपण मार्केट यार्ड उभारलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आता हे मार्केट यार्ड आज का म्हणजे आठ आठ चोवीस रोजी दोन हजार चोवीस रोजी आपण हे जमिनीचा खरेदीखत केलेलं आहे आणि ती जमीन आता बाजार समितीच्या मालकीची झालेली आहे. त्यामुळे ह्याच्या ह्या जो परिसर आहे तो एकूण चार पॉईंट एक्याण्णव असा क्षेत्रफळाचा आहे आणि तिथे त्या मार्केट यार्डमध्ये स सर्व उपयुक्त अशा आणि आवश्यक असणाऱ्या सगळ्या सुखसोयी आणि गरजा लक्षात घेऊन आम्ही बाजार समितीच्या वतीने सर्व आणि माननीय म नितेश राणेंच्या स संकल्पनेतून उभा राहणारा हे मार्केट यार्ड आम्ही इथे उभं करणार आहोत आणि ते सुद्धा इथल्या स्थानिक लोकांना चांगल्या प्रकारे इथे बऱ्यापैकी एक रोजगार निर्मिती होईल. त्याशिवाय छ छोटे मोठे धंदे सुद्धा व्यवसायसुद्धा उभारता येतील आणि इथला भाग जो आहे तो सुजलाम सुफलाम होईल. इथला जो परिसर आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे इथल्या स्थानिक लोकांना त्याचे आणि ते डेव्हलप होईल आणि आपल्याला जवळच असणारा रेल्वे स्टेशन नांदगावचं तिथे रोरो आहे आणि त्यामुळे लोक इथून जाणारा माल हा बा परदेशातसुद्धा त्याचा चा त्या इथून जाईल आणि तो त्याचा परदेशात गेल्यामुळे शेतकऱ्यांना इथे चांगला भावसुद्धा मिळेल आणि त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात त्यांना होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या म आमदार साहेबांना याबाबतची संपूर्ण कल्पना दिलेली आहे. ते म्हणाले ह्या कुठल्याही परिस्थितीत बाकीचा जो विषय आहे बाजार समितीच्या अंतर्गत सुविधेचा तो त्याने ह्या एक म महिन्याच्या महिन्याभरात कुठल्याही परिस्थितीत आपण पुरा करू आणि मार्केट यार्डची उभारणी शुभारंभ करू असं आम्हाला सांगितलं. ते शंभर टक्के होणार यात शंका नाही आणि लोकांना हे मार्केट यार्ड त्यासाठी उपलब्ध होईल. पुढे जो आणि अजून आहे प्लॅन आमचं चालू आहे आणि त्या प्लॅनच्या दृष्टिकोनातून आम्ही पुण्याकडून त्याला परमिशन घ्यावी लागते संचालक संचालकांकडून, ती ताबडतोब घेऊन आणि कुठलं तरी मार्केट यार्ड एखादं नवीन पद्धतीचं जिथे उभं होतं आहे तिथे प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन ह्या मार्केट यार्डची उभारणी त्या पद्धतीचीच केली जाईल आणि हे एक सुसज्ज असं मार्केट यार्ड या सिंधुदुर्गात उभं केलं जाईल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
तर एक सुसज्ज असं मार्केट यार्ड जे असेल ते येथील व्यापाऱ्यांना मिळणार आहे आणि त्याची निर्मितीची प्रक्रिया जी आहे ती आता प्रत्यक्षात सुरू झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लागणारी जमीन जी आहे ती पाच हेक्टर पाच हेक्टर जमीन जी आहे ती कृषी उत्पन्न बाजार समितीने इथं खरेदी केलेली आहे. आणि ही सर्व आपण बघतोय, ही सर्व जमीन आता बघितलं आपण तर मार्केट यार्डसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीनं खरेदी केलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की या माध्यमातून पूर्णतः अद्ययावत असं मार्केट इथं उभारलं जाणार आहे. त्याच्यासोबतच आपण बघितलं तर केवळ प्रत्येक आंबा मार्केट जे असेल त्याची इमारत वेगळी असेल, त्याची खरेदी विक्रीची व्यवस्था वेगळी असेल, काजू खरेदी विक्रीची व्यवस्था वेगळी असेल, अन्य जे काही उत्पादनं कृषी माल असेल त्याची खरेदी विक्रीची व्यवस्था वेगळी असेल, इथं मच्छी मार्केटसुद्धा जे काय असेल त्याच्या खरेदी विक्रीसाठी सुद्धा इथं व्यवस्था व्यवस्था केली जाणार आहे. त्यासोबतच इथे येणारे जे काय ट्रान्सपोर्टेशनची काय व्यवस्था जी असेल त्यासाठी अंतर्गत रस्ते म्हणा, इथं त्यांच्या निवासाची असलेली सोय म्हणा, वेब्रिज म्हणा, त्याच्यासोबतच इथं लागणारं कोल्ड स्टोरेज असेल म्हणा किंवा अन्य ज्या काही सुविधा लागतील त्या सर्व सुविधा केवळ मार्केट यार्डमध्ये खरेदी विक्री नव्हे तर खरेदी विक्री केलेला माल देशात आणि परदेशात पोहोचवण्यासाठी सुद्धा ज्या ज्या काही प्रक्रिया कराव्या लागतील त्या सर्व प्रक्रिया ज्या काय असतील ते इथं सिंधुदुर्ग मार्केट यार्डच्या माध्यमातून केल्या जातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अर्थकारणाला खऱ्या अर्थानं कलाटणी देणारा एक टर्निंग पॉईंट जो असेल तो हा मार्केट यार्ड भविष्यामध्ये सिद्ध होईल आणि याचं संपूर्ण श्रेय जे काय असेल ते आमदार niteshrane यांनाच दिलं जाईल. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, Nandgaon.